नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे फिरायला, म्हणजे नाश्ता करायला चाललो आहे. सर्व पोरांना लागले भुका, तर आम्ही चाललो आहे आता हेदवीला वडापाव खायला. वडापाव मिसळ काही खायला चाललेत, पण ह्यांच्याकडे पैसे नाहीत, कोण पैसे काढायला बोलत नाहीत. तर बघूया जाऊन काय करतात. हे बघा, हे फलटण बघा, हे बघा, हे फलटण आहे. हा मोरक्या आलाय आज, हा मोरक्या आलाय मुंबईतनी पोरांना घेऊन चालला आता बघा. आज जरा पोर 3, 6, 9, 12 जण आहे. हा मोरक्या आलाय मुंबईत, हा मोरक्या करायला, मोरक्यागिरी करायला आलाय. 12 जणांनी बाकीचे गेलेत ना, आता तिघे चौघ गेलेत बाहेर फिरायला, मुद्दाम सांगितले नाही म्हणून आमची पोरं आता भडकले, म्हणून चाललीत ना पार्टी करायला. चला जाऊया वडापाव सेंटर, अनुसया वडापाव सेंटरमध्ये जायचं आपल्याला हेदवीला. चला, आज ऊन पडलाय, सकाळी पाऊस होता भरपूर पडत आणि आता ऊन पडलाय, तर चाललो आम्ही फिरायला. पलटण पलटण, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा पाठचा काय आहे. फायनली फलटण आले अनुशया हॉटेलमध्ये चायनीज खायला, नाही वडापाव खायला. अनुशया हॉटेलमध्ये आलेली पब्लिक वडापाव खायला. आता विचार करतायत बिल कोण भरणार, बिल कोण भरणार याच्यावर आलेत. दादू स्पॉन्सर बिल भरणार, दादू स्पॉन्सर. चला जागा घ्या, चला चला जागा घ्या. मला लवकर ऑर्डर, पटपट ऑर्डर घेऊन ये आमची. मित्रमंडळ जमलाय. हे टेबल जॉईन करा सांग त्याला. आदू आदू स्पॉन्सर आहे आमचा आजचा, बिल भरणार आदित्य कांबळे, श्रीमंत माणूस, श्रीमंत. दुसरा आपला पुण्यातला माणूस, पुण्यातला माणूस आहे वाघ हा. आणि हा गावचा राहण्या वाघ आहे जालीतला. हा गावाल्यांच्या रूममधला वाघ आहे मोरक्या. या मोरक्या झाला मुंबईतून गावाला. आता ऑर्डर काय करायची आहे ते विचार करा. हा बघा, शुभम स्पॉन्सर आहे, लसू स्पॉन्सर आहे.
काय घेणार तुम्ही आता? बरं आहे ना? काय घेणार?
हा, काय देणार तू?
रसा वडा आहे, मिसल पाव आहे, उसळ पाव आहे, वडापाव आहे, दही मिसल आहे. काय घेणार?
काय पाहिजे आदूला?
12 वडा 12 मिसळ.
आदू बिल भरणार आहे, आदू बिल भरणार, आदू 200 देणार आहे.
कवरा 100 आहे म्हणून दाखवतोय, म्हणून पण एवढा बोलतोय.
कवरात 100. सांग सांग.
12 मिसल पाव आणि 12 वडापाव पाहिजे ना, म्हणजे 1000 रुपयाचा बिल होते आज. 1000 रुपयाचा बिल होणार आहे. विकी बनणार 500 रुपये, विकी 200, सुरत 200, 200, 200, 400, 600.
वडा सांग बा बजेट होते.
मला दिले ऑर्डर. हा मग हुशार आहे तो.
कणकणीच एकदम.
सूरज भरणार पैसे बाबा अर्धे अर्धा. तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? तुला तुला काय?
रस्सा. रस्सा वडा.
तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे?
मिसल पाव.
तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे?
मिसळ विथ वडा.
क्या रे भिकमंग्या.
माझा घे आता. तुला तुला काय कोणाची पाहिजे?
मिसळ पाव. वडा दोन.
सूरज विचारच पडलाय की आता पैसे कसं भरू. सूरजने आणलं ना बरं अरे रोज बोलतो पैसे कसं भरू आता, कुठून भरू? मोरक्यान पैसे म्हणा, मोरका पैसे म्हणा, मोरक्या.
माझे काय भाऊ, मला एक भाव मुंबईत आहे, त्याची आठवण येते मला.
घे घे बुवा, खा तू, खा तू उपाशी गावा मुंबईत नाही, खा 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 मोरक्या खा. पहिले मिसळ आले आमच्या टेबलावर बघा, 1 2 3 4 5 6 आणि इकडे 6 अजून बाकी यायचे आहेत. ह्यांना नाही दिलं तर चालेल. चला आपण खाऊन घेऊया. मिसळावर ताव मारतात ताव आहे बघा. रस्सा अजून यांना पाहिजे, 2-2 वेळा रस्सा पाहिजे बघा. हावरे बघा, हावरे हे बघा हावरे. आदू बिल भरणार आता. कसं पण खावा बिल भरून यावा, कसं पण खावा बिल भरून यावा. ए बिल भरून यावा तिघांनी. ताव विकी पण थांबला तिकडं, बिल भरून यावा. चल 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 बिल भरा, बिल भरा. मी पण चाललो रावा आता बिल भरायला यावा. पैसे द्या. ए मोरक्या पैसे दे, चल मोरक्या पैसे द्या. 2 6 मोरक्यानो बिल द्या. हा बिल पण मलाच भरायला लागणार आहे. 813 रुपये. 813 रुपये द्या, 813 रुपये द्या. आणि बिल पण मलाच भरायला लावले नाही बघा. 813 रुपयाचं बिल भरायला लागलं आता. या डुकराने 813 रुपये भरायला लावले, 813 रुपये. 813 रुपयाचा बिल आणि भरायला लावले नाही मला आता. त्यांच्याकडून वसूल करायला लागतील मला. 13 मिसल पाव आणि पाव वरती कुत्र्या का अजून दिलं ना एक एक मिसल पाव तरी खाल्ली नसताना ना. वडापाव पाहिजे, वडापाव वडा पाहिजे, वडं यांना वडं पाहिजे, वडं मोठं मोठं पाहिजे होतं अजून. हा मोहरक्या आला इथं घाण केला नाही मोहरक्यान, आणि नंतर शिव्या खा तूच. मिसल पाव खाऊन झाले, आता बिल भरा, पैसे कल्लव आहे, पैसे रिटर्न करा सर्वांनी. परत सांगताय सूरज आणि शुभम आणि लच्चू तिघांनी बिलाचे पैसे द्यावे मला, नाहीतर केस करी सर्वांवर.
देणार देणार.
होय, आमच्या स्टॉपवरती आणि फलटण. आता इथं आता आम्हाला जायचं, रील्स बनवायचे आहेत. हे बघा, नाचायचं इथे जरा. कंटेंट क्रिएटर सूरज कांबळे आले तर मुंबईतून, मोरक्या मोरक्या बायला, मोरक्या बाय मुंबईतून.
पुढं पाठी राहा असं. शुभम पुढं राहा, शुभम.
या पुढं, या पुढं, तू पण मध्ये ये.
वरती वरती.
हा, हे विघ्न पाणी जा, हे मध्ये ये जा. हा, तू पुढे ये थोडा.
चल, कोणतरी येल.
तिकडं
मध्ये दिस विराज इथं. एक कुजबूजचा कुठून डाव्या साईडून उजवीकडे काय? चालली या साडीमध्ये, बीबी आली, बीबी आली साडीमध्ये. आणि वरून खाली जायचं असं.
गोल गोल करायचा का? गोल करायचा.
गोल नाही, हा गोल जास्त कर, गोल करायचा आहे.
ए लाचू.
अरे वेदू नगे तर गणपतीचा डान्स घ्यायचा पाठवून आम्ही येतो असं.
आबा, हा मी इकडे फिरतो.
एकदम प्रॉपर कर, एकदम दिसतंय ना, दिसलं पाहिजे सर्व.
रुपयाला प्रत्येकाला बघणार आहेत माणसं.
खदलं वा, खदलं पाहिजे.
ते चालू, हा चालू कर, चालू कर. ते आता आता.
राहुल, राहुल पाठी घ्या ना.
चालू नको रे करू, थांब. पाठी.
ए, आपण हलत राहूया, आपण हलत राहूया.
पहिला डावा पाय.
चल.
डावा पाय.
हा.
हा, चालू राहू.
कर, चालू कर.
माँ खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं.
फिरा, फिरा. आली, बस, बस. पहिल्यापासून.
चाल या बस. पहिलं थांब, पहिलं व्यवस्थित अशी अशी घेऊया. हा, त्यानंतर चाल मारता येते.
कडा कडा.
नाही नाही, गाणं तुला आधी, गाणं तुला युट्यूबला टाक लगेच पटकन.
झाला
टाक युट्यूबला वायफायवर.
इकडे.
माझ्याकडे असेल जिकडे तिकडे.
लेट का?
काय?
एडिटिंग करतो.
आज आजच पाहिजे. तर रील काढतात आहे, बघू शकता तुम्ही.
आजच पाहिजे पण.
हे बघा, मासेमारी संघटनेचे अध्यक्ष बंधुप्रेम.
बंधुप्रेम. अरे ट्रेन करूया ना वेगला, हा नेहमीच झालाय.
मग काय बघा तुम्ही.
रुपये युट्यूबर ना शोध नवीन काहीतरी.
नेट नाही काय चालत.
ता नको शोधू, वेगळा काहीतरी शोध ना. जे आपला बघून कोणतरी दुसरा करेल असा काहीतरी शोध.
स्टार्ट कर राहुल.
झालेली आहे. आता जाऊया घरी. वडापाव पण खाऊन झाले ते बघा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आमच्या रील्स व्हायरल होऊ दे लवकर रे देवा. हा आमच्या वाडीचा रस्ता जरा खराब झालाय पण ओके. आणि हा आंबा आहे ना, हा आंबा खूप लागतो, साखरांबी, एकदम साखरासारखा आंबा आहे. हे बघा. साल्टी का जरा रुतबा कमी झाला पाहिजे. साल्टी काय झाली, रुतबा कमी झाला पाहिजे. लिबली लिबली होणार आमचा, हा आमचा रस्ता कधी होणार चांगला. इकडे तिकडे चौकडे हा नामाचा गजर चाले, हरिनामाचा गंगा गंगा.
आमचा टर्न आला खत्री, इथे होतात ऍक्सिडंट, इथे पडतात सर्वजण या टर्नला बघा आमच्या. रस्ता खत्री हाय आमचा बघा, गाड्या खाली जातात, इथून गाड्या खाली जातात, इथे खाली गाड्या जातात. हे बघा, इथे गाडी खाली गेली बघा. ही आली सुरजच्या घरातली फलटण आली, सुरजच्या घरातली ही बघा, सुरजची फलटण आली, सुरजची कांबळे फॅमिली. अरे लोकांच्या गाडीवर बसणे फोटो काढण्यापेक्षा स्वतःची गाडी घेऊन काढा. फायनली आमचा प्लॅन एक सक्सेसफुल झाला. गॉगलला नाही गेलो, पण पार्टी करून आलोय, रील्स करून आलोय. आता चाललो आता आम्ही घरी. आता गणपती दिवस पार्टी करायचे दिवस आहे आमचे. आता मस्त मजा करतोय. आता आम्ही चाललो घरी. टाटा बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.